वाढदिवसाचा विरोधाभास म्हणजे एकीकडे वयाची बेरीज होत असताना दुसरीकडे आयुष्याची वजाबाकीसुद्धा होते. दरवर्षी या जाणीवेचा एक उदास हळवा सूर मनात उमटू पाहत असतानाच तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छाचे पंचम निषाद कोमल गंधार विविध माध्यमातून असे काही उमटतात की तो उदास सूर त्यात कुठेतरी विसरून जातो. काल पुन्हा ते मी एकदा अनुभवले. आयुष्याच्या या मैफिलीतील रंगत कायम राहण्यासाठी तुमच्या या जिव्हाळ्याच्या सुराची साथ अशीच सदैव सोबत राहू द्या ही विनंती. So hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मजेत असणार आणि हो, तुम्हाला कळालंच असणार आज आहे माझा वाढदिवस. बड्डेच्या दिवशी मंदिरात जाऊन पूजा केल्याने जी मनाला शांती मिळते ना, ते काही आपण शब्दात सांगू शकत नाही. आत्ताच काय एरवी ही मंदिर हे एक असं ठिकाण आहे जिथे आयुष्यभर पुरून उरेल अशी एनर्जी मिळते. तसं तर मी आहे माहेरी आणि हे आहे माझ्या माहेरचं मंदिर. लहान असताना खूप येथे येऊन खेळायचो, मस्ती करायचो. तसं म्हणाल तर मंदिरचं स्ट्रक्चर जे आहे ते चेंज झालंय, सगळंच नवीन वाटतंय. असं होतंही आपल्यासोबत. कधीपासून न बघितलेल्या गोष्टी जर कित्येक वर्षानंतर बघत असू तर साहजिकच आहे हे सगळं जे आहे नवीन वाटतं आपल्याला. आज बर्थडे आणि gajanan maharaj यांची आरती घेण्याचा दिव्य प्रसंग आलाय. हे जे महाराजाचं मंदिर आहे ते याच वर्षी कन्स्ट्रक्ट केलं गेलंय. येथे आलोच आहोत आणि वेळही छान आहे, तर पूजा जी आहे आजची आमच्याच हातून करण्याचं ठरवलंय. प्रसाद वगैरे घेतला होता, तो संध्याकाळच्या वेळेस 5च्या दरम्यान दिला आहे आणि संध्याकाळी 7ला आरती होते, तर त्यामुळे आम्ही आलो आहे. म्हणजे थोडा वेळ जे आहे लवकर आलो होतो. सगळी पूजा वगैरे म्हणजे आपण जे असतं ना धूप वगैरे लावायची असते ते सगळं लावून झालेलं आहे, त्यासाठीच आम्ही थोडं लवकर आलो होतो. सो छान अशी पूजा करून झालेली आहे आणि अनुभव जो आहे तो एक वेगळाच होता. खूप म्हणजे खूपच भारी वाटत होतं. मंदिरातल्या पुजाऱ्यांनी आम्हाला अशा प्रकारचा जो फोटो असतो महाराजांचा तो दिला आहे. आणि आता वेळ आहे घरी जाण्याची आणि आपण बघू शकता की अशा प्रकारे सुंदर असं परिसर आहे. पुढे चालून येथे ना बरेच असे प्रोग्राम होतील. अपोजिट साईडलाच हे मारुतीचं मंदिर आहे. घरी हा केक आणला होता भावाने, आईने माझं औक्षण ओवाळणी वगैरे जी असते ती केली. हा जो बर्थडे आहे खूप स्पेशल आणि इमोशनल पण तितकाच होता. लग्नानंतरचा पहिलाच बर्थडे होता जो अशा प्रकारे सेलिब्रेट केला आहे आम्ही. आणि तसंही पहिले म्हणजेच लग्ना पहिले ना बर्थडे वगैरे काही आम्ही सेलिब्रेट नव्हतो करत. कोणतेही निमित्त असो, सगळ्यांनी मिळून सगळे सोबतीने जो वेळ आपण एकत्रित स्पेंड करतो ना ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सेलिब्रेशन अँड हे जे क्षण आहे ना आपल्याला आपल्या आयुष्यातून चोरता आले पाहिजे.
फॅमिलीसोबत वेळ स्पेंड करणे यालासुद्धा भाग्य लागते. तर चला, व्हिडिओ येथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया. Take care friends and bye.